नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवतो आहे Badlapur स्टेशनपासून जरा लांब एरिया, Sonivali एरियाचं नाव आहे. मागच्या वेळेस आपण सोनिवलीपर्यंत आलो होतो, पण Sonivali एरियामध्ये नव्हतो आलो. तर आज मी तुम्हाला Sonivali एरिया दाखवतो, तिथली Development दाखवतो. हे इथं मी आलो होतो एक विहार शूट करायला, पण मी Sonivali एरिया नव्हता दाखवला आजपर्यंत. तर सोनिवलीला Development झालेली आहे. मागच्या वेळेस दोन वर्षापूर्वी आलो होतो माझ्या चॅनलचा दुसरा व्हिडिओ काढण्यासाठी, तर इथं एवढी Development नव्हती. आता भरपूर Development झालेली आहे. कोविड झाल्यानंतर तर भरपूर बिल्डिंग्स वगैरे झालेले आहे. तर तुम्हाला तिथली Development वगैरे दाखवतो, प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. ओके, हे बघा, इथं काहीतरी स्मारक वगैरे बनतं आहे का पूल बनतं मला नक्की माहीत नाही, पण इथं कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि हा रोड जातो सोनिवलीकडे. इकडे बुद्ध विहार आहे, ज्याचा व्हिडिओ मी काढला होता. माझ्या मते ह्या चॅनलवर दुसरा व्हिडिओ बुद्ध विहाराचा होता, तुम्हाला दाखवतो मी. पुढे येते बुद्ध विहार. इथं छोटंसं गाव आहे. मी इकडे आलो आणि पाऊस जोरात सुरू झाला. घरातून निघालो होतो त्यावेळेस पाऊस नव्हता. रस्ता आता चांगला बनलेला आहे सिमेंटचा, त्यामुळे टेन्शन नाही, पाणी वगैरे एवढं साचत नाही. हे बघा, इकडं गाव वगैरे, छोटंसं मंदिर आणि पुढे काही बिल्डिंग्स आहे, हे डेव्हलप झालेले आहे, बिल्डिंग्स वगैरे बनलेले आहेत. माझ्या मते Sonivali हे Badlapur मध्ये सगळ्यात मोठा एरिया आहे. मागच्या वेळेस गेलो होतो तिथून पण Sonivali चालू होत होतं आणि हे पण Sonivali आहे, पण हा कम्प्लिटली वेगळा एरिया आहे, त्यापासून खूप लांब आहे. ते वासरू बघा बांधून ठेवले तिथं. आणि छोटी आणि थोडीफार इथं दुकानं झालेली आहेत, पण हे गाव टाईप आहे. समोर बघा राजधानी ढाबा. ते राजधानी ढाब्यामध्ये थाळी वगैरे पण मिळते, आमदार थाळी मिळते तिथे. हे बघा, ह्या जुन्या बिल्डिंग आहेत इकडे, आणि इकडे रोड जातो. आणि तिकडे तुम्हाला बघा लांब बिल्डिंग झालेली दिसतील, तिकडेच आपल्याला जायचं आहे. इकडं थोडी हिरवळ आहे.
पण पुढे बिल्डिंग झालेल्या आहेत. आणि हा रोड तिकडचा रोड मुरबाड रोड आहे. हा हा रोड जातो बारवी रोडला आणि तो बारवी रोड पण नंतर मुरबाड रोडकडे जातो. ती लांब टेकडी दिसते का, तिथं वनक्षेत्र आहे, त्याचा पण व्हिडिओ काढलेला आहे. मी तुम्हाला लिंक देतो वरती स्क्रीनवर, तर नक्की व्हिडिओ बघा, त्याचा पण व्हिडिओ काढलेला आहे मी. आणि समोर मंदिर आहे बघा, लांब दिसतंय. आणि तिकडं तिकडं सुद्धा बघण्यासारखं आहे, तिकडं जाऊन आलेलो आपण. आता तिकडं जायचं नाही आपल्याला, इकडं जायचं आहे. इकडं ते बुद्ध विहार आहे या साईडला. हे बघा, हे ते बुद्ध विहार आहे. आणि हा माझा दुसरा व्हिडिओ होता का, तुम्ही स्क्रीनवर लिंक देतो मी प्रत्येक व्हिडिओची, तुम्ही बघा. हा व्हिडिओ भरपूर चालला होता, दुसराच व्हिडिओ होता आणि तेव्हा नवीन बनलं होतं. अजूनसुद्धा काम चालू आहे, काही ग-, आतमध्ये Development चालू आहे, गार्डन वगैरे. संध्याकाळी लोक इथे येतात. परत आलेलं आहे, पण हे विहारावर नाही आलेलं आहे. हा एरिया किती डेव्हलप झालेला ते दाखवण्यासाठी मी आलेलो आहे. समोर इथं तसेच्या तसे झाडी वगैरे, इकडे आतमध्ये हे बघा काहीतरी काम वगैरे चालू होतं आतमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक नाव दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक. आणि आतमध्ये सुंदर विहार बनवलेलं आहे. हे बघा इकडे काहीतरी वाचनालय बनतंय, खूप मोठी लायब्ररी बनणार आहे. हीच का ते मला माहीत नाही, पण इथं नवीन बिल्डिंग बनली जी पहिले मी बघितली नव्हती, ज्यावेळेस मागच्या वेळेस आलं होतं. मी मागचा व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. मी आतून पण विहार दाखवलेले आहे, आता मी तुम्हाला दाखवणार नाही. पण इथं सिंह हत्ती वगैरे नव्हता. आणि इथं स्टेज वगैरे बांधलेले आहे तिथे समोर गार्डन वगैरे. ओके बघा खूप मोठा एरिया आहे आणि गेट पण सुंदर बनवलं आहे. या गार्डनला नाव दिलंय सिद्धार्थ गार्डन. हा गौतम बुद्धांचं नाव सिद्धार्थ होतं ना, म्हणून ते नाव दिलेलं आहे. चला आता इकडे जाऊया पुढे. हे बघा समोर बघितलं किती चांगल्या चांगल्या बिल्डिंग झालेल्या आहेत. चांगलं कन्स्ट्रक्शन दिसतं का, एकदम चांगलं वाटतंय. आणि ह्या बिल्डिंग्स नवीनच झालेल्या आहेत. आणि इकडे या साईडला पण बिल्डिंग झालेल्या आहेत. रोड थोडा रुंद आहे पण पुढे मोठा होईल. आता सध्या डेव्हलप एरिया ना, अंडर डेव्हलप एरिया, त्यामुळं.
हे बघा इकडं पण काहीतरी पाण्याच्या टाकीसारखं दिसतंय. हे बघा समोर, काय माहीत नाही. तर या साईडला पण जाताना जरा प्रॉब्लेम होते ना, गाडी येते तर पाणी उडवते. हे बघा नशीब हळू गेले. अशा एरियामध्ये चालणं जरा कठीणच असतं, रस्ते रुंद असतात आणि चालायला जागा नसते, त्यामुळं सांभाळून चालावं लागतं. स्कूल बस, स्कूलचं काय प्रॉब्लेम नाही इथे. समोर बघा बिल्डिंग्स वगैरे झालेल्या, नवीन बिल्डिंग आहे आपण. आणि आता आपण परत एका गावाकडे आलो, पण इथे बिल्डिंग झालेलं आहे. समोर एक मंदिर आहे, तर तिथं समोर लांब तुम्हाला मंदिराचा कळस दिसेल.
समोर स्मार्ट पॉईंट बनलेला आहे आणि बाजूला काही गाड्या आहेत. सध्या इथली लोकसंख्या थोडी कमी आहे, पण पुढे अजून मोठे मोठे shops वगैरे होतील आणि प्री स्कूल वगैरे तर असतेच नेहमी प्रत्येक ठिकाणी आता. आणि माझी जेवढी अपेक्षा होती ना त्यापेक्षा उंच उंच बिल्डिंग इथे झालेल्या आहेत. पहिल्या अशा उंच बिल्डिंगी बनत नव्हत्या, पण आता सगळीकडे अशा एरियात पण उंच उंच बिल्डिंगी बनतात.
आणि हे आहे Sonivali गाव. ते रिक्षा उभी ना तिथं बोर्ड लावले Sonivali गाव. आतमध्ये सगळं गाव आहे. हे बघा इकडं या साईडला हे पूर्ण गाव आहे. तिकडं जायचं नाही आपल्याला, पण तुम्हाला दाखवलं हे Sonivali गाव आहे. आपल्याला राईट साईडला जायचं आहे, या साईडला सरळ, कारण बिल्डिंग इकडंच झालेलं आहे. इकडं वडापावचं दुकान आहे इथे. हां, समोर आतमध्ये समोर नाही का डिजिटल प्राथमिक शाळा आहे Sonivali, क्रमांक थर्टीन, कुळगाव Badlapur नगर परिषद.
काही अंतर चालून आल्यानंतर मला ही छोटीशी वाडी भेटली. इथली घरं कोकणासारखीच आहेत, उतरत्या छपरांची, सेम तसंच वाटतंय, तसंच वातावरण वाटतंय. कोकणामध्ये अशा वाड्या भरपूर आहेत. ही छोटी वाडी होती पण सेम तशी कोकणासारखी वाईब्स देत होती. पेंडा वगैरे आणि पुढं पडवी वगैरे सेम तसं कोकणासारखं होतं. आणि समोर छोटी छोटी दुकानं, कोकणामध्ये अशा वाड्या भरपूर आहेत.
आता मोठा रोड लागला. माझ्या मते हाच बारवी रोड आहे. कधी कधी चुकून मी बारवी बोलतो, बारावी बोलतो, पण ॲक्च्युली बारवी रोड आहे. बारवी रोड, बारवी धर आहे ना, तिकडं रोड जातो. हाच आहे का माहीत नाही, बघावं लागेल.
हा बघा, हाच बारवी रोड आहे आणि इकडे एच पीचा एक पेट्रोल पंप आहे. इकडून हा इकडे मुरबाडला जातो ह्या साईडला, पण आपल्याला ह्या साईडला जायचं, ह्या साईडला पूर्ण. हा इकडे अंबरनाथकडे रोड जातो, पुढं अंबरनाथ रोड लागेल. मी तुम्हाला नेहमी अंडर डेव्हलप एरिया दाखवतो, त्यामुळे एरिया अशा असतात तिथं कोणी यूट्यूबर जात नाही, अशा एरियामध्ये मी जातो. हे इथं मूर्तिकारच वाटतं, हां मूर्ती बनवतात, देवीची मूर्ती बनवतात तेव्हा. पण हाच एरिया नंतर खूप डेव्हलप होईल, तुम्हाला ओळखता येणार नाही. Badlapur असंच होतं पहिले, नंतर डेव्हलप झाल्यानंतर आता सगळी गजबज झालेली आहे. आणि माझ्या मते आपण आता हे बघा एरन ऐरंजाड गाव आहे ना, तिथं पोचलेलो आहोत. त्या समोर इकडे आतमध्ये ऐरंजाड गाव आहे, तिकडे जायचं नाही आपल्याला, आपल्याला इकडे जायचं आहे. त्या साईडला आहे बघा बिल्डिंग्स बघा किती झालेले आहेत. आणि त्या साईडला गेलं तर ऐरंजाड गाव, पण तो गाव टाईप एरिया आहे, डेव्हलप झाला का माहीत नाही, भरपूर वर्ष मी तिकडे गेलेलो नाही. पण इकडे बघा किती मस्त हार्डवेअरचं दुकान पण झालेलं आहे इथे. हे बघा इकडं पण गाव दिसतं, स्थायिक लोकांची घरं दिसतात. इकडं बघा बिल्डिंग्स वगैरे झालेले आहेत. ह्या साईडला पण गाव आहे, जिथे गाव आहे ना तिथे पण आतमध्ये बिल्डिंग्स वगैरे दिसतात आहे मला. तेव्हा तिकडं पण बिल्डिंग दिसतात आहे. आता थोडं पुढे जाऊ. हा आतला बघा ना, शेत बघा ना कसं मस्त वाटतं. शेत नाही आता त्यांनी शेती केलेली नाही, पण हे शेतच दिसतात वाटतं, किती मस्त वाटतं एकदम. समोर गावासारखी घरं वगैरे एकदम मस्त वाटतं. आणि इकडं रस्ता आहे, रहदारी आहे. परत एक पेट्रोल पंप आला, नायरा नायरा पेट्रोल पंप या साईडला. इथं सगळीकडं सेल्स ऑफिस वगैरे आहे, त्यामुळे टेन्शन नाही. हा समोर सेल्स ऑफिस आहे, मला फ्लॅट वगैरे खरेदी करायचं असेल तर ऑफिस वगैरे इथं आहेत, समोरच आहे रस्त्याच्या कडेला बिल्डिंग.
सुंदर बिल्डिंग झालेली आहे आणि खाली दुकानं वगैरे पण आहेत. रिक्षा स्टँड आहे इथे. आणि पुढे जाऊन सुद्धा नदी आहे का, तिकडे पण पूल आहे. तिकडे जाणार नाही आता आपण, पण पुढे पण नदी आहे. आता थोडं आतमध्ये आलेलो आहोत आपण. इकडे बघू किती बिल्डिंग वगैरे नवीन झालेले आहेत. थोडीफार वस्ती झालेली दिसते इथं आणि सगळ्या नवीन बिल्डिंग आहेत. इकडे बघा या साईडला, इकडे सुद्धा चांगली Development झालेली इकडे. बिल्डिंगच्या खाली गाळे वगैरे पण आहेत आणि काही पुढे नवीन बिल्डिंग झालेले आहेत. काय अत्री ग्रुप लिहिलेले इथे. रोड पण चांगला आहे का, सिमेंटचा झालेला आहे. लोक राहायला पण आलेली तिथं थोडीफार. ही बाजूची नवीन बिल्डिंग आहे आणि इकडं पूर्ण शेतीसारखं वातावरण आहे पुढे. हे बघा ह्या साईडला मस्त सुंदर ग्रीन ग्रीन दिसतंय. हे बघा, बघितलं, पण नंतर डेव्हलप होईल. पुढे जाऊन बघू किती झालेलं आहे बिल्डिंग आतमध्ये. शिक्षण विभाग, पर्यावरक पूरक डिजिटल शाळा क्रमांक पंधरा ऐरंजाड इथं आतमध्ये. आणि आपल्याला या साईडला जायचं आहे, राईट साईडला ॲक्च्युली. हे बघा, पर्यापूरक डिजिटल शाळा म्हणजे मला काय माहीत नाही, पण आहे इथे. इकडे या साईडला किती Development झाले ते बघायची आपल्याला. आपण त्यासाठी आलेलो इथे. मस्त शांत एरिया वाटतंय सध्या तरी. इकडे आतमध्ये शेती आहे दिसते का इथे? मला दिसतं वाफे बनवलेले. पुढे जाऊन बघू. आश्चर्याची गोष्ट म्हणजे रोड मस्त बनलेले आहेत.
माझ्या चपलेचा आवाज येत असेल, पण काय करणार, क्रॉक्स घातले त्या क्रॉक्सचे आवाज येतातच. या साईडला एक नवीन बिल्डिंग झालेली आहे समोर. उंच उंच बिल्डिंग होतात, असं नाही की छोट्या छोट्या, उंच उंच बिल्डिंग आहेत. पण इकडं भाव एकोणीसशे पुढेच चाललेला आहे. जर तुम्ही पहिले बुक कराल तर तुम्हाला कमी मिळेल, पण एकोणीसशे पुढेच. कळलं? तुमच्या बजेटमध्ये बसते का बघा. मी फक्त एरिया Development दाखवतोय, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. इकडं पण, इकडं काय माहीत नाही, इकडं नाही Development झालेली, पण इथपर्यंत बिल्डिंग झालेल्या आहेत. मी आतमध्ये आलो पूर्ण, त्यावर तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मी तुम्हाला हा एरिया पूर्ण दाखवला, सोनिवलीपासून ऐरंजाडपर्यंत. मस्त एरिया आहे आणि एवढा लांबसुद्धा लोकांनी घरं घेतलेली आहेत. पण हा Badlapur स्टेशनपासून लांब असणार आहे. हा एरिया Chikhloli स्टेशनपासून थोडा जवळ असेल, Badlapur स्टेशनपासून थोडा लांब. तरी Chikhloli स्टेशनपासून तुम्हाला दहा पंधरा मिनटं लागतील रिक्षाने. एक वीस रुपयात तुम्ही इथं पोचाल. तर कमेंट नक्की करा ह्या व्हिडिओवर, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Like, share, subscribe, free channel आहे. मी तुम्हाला अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये परत भेटतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.